आठ ऑगस्ट. समाधान ही आंतरिक सुधारणेची खूणच आहे. एक गृहस्थ होता. तो एका दवाखान्यात गेला. त्याला एक रोगी भेटला. तो रोग्यास म्हणाला, अरे अजून येथेच किती वर्ष आहेस? त्यावर तो रोगी म्हणाला, काय करू, माझा रोगच बरा होत नाही. तेव्हा त्या गृहस्थाने डॉक्टरांची गाठ घेतली. डॉक्टर म्हणाले, औषध बरोबर आहे, परंतु रोगी पथ्यच पाळत नाही, त्याला काय करणार? प्रपंचात काय किंवा परमार्थात काय, काही पथ्ये पाळायला लागतातच. नेहमी राम करता ही भावना मनात जागृत ठेवा. शोक, चिंता, भीती, आशा, तृष्णा या सर्व राम करता म्हटल्याने नाहीशा होतात. तेव्हा ज्या अर्थी त्या अजून नाहीशा होत नाहीत त्या अर्थी रोग कायमच आहे असे म्हटले पाहिजे. तरी आजपासून ह्या घटकेपासून नामात राहण्याचा निश्चय करा व राम करता ही भावना दृढ करा. जे मिळाल्याने दुसरे काहीही हवेसे वाटणार नाही ते पूर्ण समाधान. ते मिळविण्यासाठी प्रपंच सोडण्याची जरुरी नाही. एखाद्याला कोणी म्हटले, तुम्ही मोठे भाग्यवान आहात, तर भाग्यवान म्हणजे काय? तो पुष्कळ पैसा कमवितो आहे म्हणून का? कोणी आपल्याला बरे म्हटले म्हणजे तेवढ्यापुरते बरे वाटते, ते खरे समाधान म्हणता येईल का? प्रपंच सोडून कितीही लांब गेले तरी त्याची आठवण येतेच, तेव्हा तसा तो सोडता येत नाही. तो एक राम म्हटल्याने सुटू शकेल. कोणतेही कर्म करताना भगवंताच्या नामात करा, त्यामुळे समाधान मिळून मनुष्य सुखदुःखाच्या द्वंद्वात गुरफटला जाणार नाही. जो कोणी स्वतःचा उद्धार करून घेईल तो खरा ज्ञानी. काही न करणारा हा खरा अडाणी होय. वासनेचे परिणत स्वरूप म्हणजे बुद्धी होय. जी बुद्धी बंधनामध्ये काम करते ती खरी स्वतंत्र बुद्धी होय. बंधनाला न जुमानता मनाप्रमाणे वागणारी ती स्वैराचारी बुद्धी होय. वासना नष्ट होणे म्हणजे देहबुद्धी नष्ट होणे होय. समाधान ही आंतरिक सुधारणेची खूणच आहे. प्रापंचिक मनुष्याला विषय टाकता येतील हे शक्य नाही. त्याचे प्रेम रक्तात इतके भिनले आहे की ते काढून टाकण्यास सूक्ष्म अस्त्र पाहिजे. नाम हे अतिशय सूक्ष्म अस्त्र आहे. ते घेतल्याने विषयांचे प्रेम नष्ट होईल. खरोखर थोडा मनापासून निश्चय करा, तो परमात्मा फार दयाळू आहे. तो खात्रीने आपल्या निश्चयाच्या पाठीशी राहील. दोष न पाहताही जो जवळ करतो तो दयाळू खरा.
भगवंत अत्यंत दयाळू आहे. त्याच्या नामाच्या सहवासात राहिल्याने देहावरचे प्रेम नष्ट होईल आणि देहावरचे प्रेम नष्ट झाले की त्याने मांडलेल्या संसारावरचेही प्रेम कमी होईल व आपल्याला सर्वत्र राम दिसू लागेल. प्रत्येक जीवाची ओढ चिरंतन समाधानाकडेच असते. ती ओढ परमेश्वर प्राप्तीनेच पुरी होऊ शकते. ही प्राप्ती होण्यास अत्यंत सुलभ साधन जर कोणते असेल आणि त्याचा सतत सहवास जर कशाने लाभत असेल तर एका नामानेच. ज्याने नाम हृदयात अखंड बाळगले त्याला सर्वत्र परमेश्वरच दिसेल. हे भगवंताचे नाम आवडीने घ्या, श्रद्धेने घ्या, मनापासून घ्या व आतापासूनच घेण्याचे ठरवा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. इतर साधनांमध्ये उपाधीमुळे थोडी तरी चलबिचल आहे, नाम हे स्थिर आहे. जय श्रीराम.